आज अपेक्षा होती की त्या 293वर मुख्यमंत्री उत्तर देतील, परंतु मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यावर अजिबात त्यांच्या भाषणातून विदर्भाच्या विकासाच्या संदर्भात, विदर्भाच्या प्रश्नाच्या संदर्भात अजिबात ते बोलले नाही. त्यांनी तो प्रस्ताव भाषणात गुंडाळून ठेवला, त्यावर चर्चा टाळली आणि आमच्याही प्रश्नावर आम्ही जे विदर्भाच्या विकासाचा एक रोडमॅप दिला होता, मानले होतं, त्यावरही उत्तर देण्याचं टाळलं आणि विदर्भातील जनतेच्या तोंडाला पानं पुसण्याचे काम या सरकारने केलं. विरोधकांच्याकडे बोट दाखवून त्यांनी आम्हालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचा प्रयत्न केला. मी शेवट हेच सांगतो की तो प्रस्ताव आताही आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये आहे आणि तो जिवंत आहे. त्यावर चर्चा घेण्यास या सरकारने पळ काढला. विदर्भाला सापत्न वागणूक देण्याचं काम त्यांनी केलं. आज सभागृहामध्ये कामकाज पत्रिकेमध्ये सत्ताधाऱ्यांनी विदर्भाच्या चर्चेसाठी, विदर्भाच्या प्रश्नासाठी प्रस्ताव मांडला होता. खरं तर 293चा प्रस्ताव यापूर्वी आमचा होता, आज त्याला उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं. अंतिम आठवडा आणि 293 विरोधकांच्या प्रस्तावावर उत्तर देत असताना केवळ ते मुंबईच्या महानगरपालिकेच्या प्रश्नाच्या भोवती फिरत राहिले. त्यांच्या पलीकडे त्यांचं उत्तर नव्हतं. जुन्या पानाला नव्यानं कात लावण्याचा प्रकार त्यांनी त्या ठिकाणी त्या उत्तरात केला, तीच ती री ओढली. मुळात प्रश्न असा आहे की 293 मध्ये आम्ही विदर्भाचा प्रश्न मांडला. विदर्भातले अनेक प्रश्न, मिहानपासून उद्योगामध्ये चाललेली अधोगती, सिंचनाचा बॅकलॉग, या ठिकाणी संत्र्यांच्या प्रक्रिया केंद्र, कोळशाची 20,000 कोटीचा प्रश्न, कापूस, धान, सोयाबीन, संत्रा हे सगळे विदर्भातले प्रश्न आम्ही मांडले. आज अपेक्षा होती की त्या 293 वर मुख्यमंत्री उत्तर देतील, परंतु मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यावर अजिबात त्यांच्या भाषणातून विदर्भाच्या विकासाच्या संदर्भात, विदर्भाच्या प्रश्नाच्या संदर्भात अजिबात ते बोलले नाहीत. त्यांच्या तोंडून ब्रही निघाला नाही. उलट उलटा चोर कोतवाल को डाटे, त्यांनी सांगितलं की विरोधकाकडून प्रस्तावच आला नाही. ज्यावेळेस हा प्रस्ताव आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये सत्ताधाऱ्यांच्याकडून आहे, कामकाज पत्रिका तुम्ही बघितली तर त्या कामकाज पत्रिकेमध्ये सत्ताधाऱ्यांचा विदर्भासाठीचा प्रस्ताव आहे, विदर्भावरचा प्रस्ताव आहे. आणि अशा वेळेस आम्ही सांगितलं की या प्रस्तावावर चर्चा करा, त्यांनी तो प्रस्ताव भाषणात गुंडाळून ठेवला, त्यावर चर्चा टाळली आणि आमच्याही प्रश्नावर आम्ही जे विदर्भाच्या विकासाचा एक रोडमॅप दिला होता, मानले होतं, त्यावरही उत्तर देण्याचं टाळलं आणि विदर्भातील जनतेच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारने केलं. त्यांना विदर्भाच्या संदर्भात कुठलीही आस्था नाही, प्रेम नाही. विदर्भातल्या शेतकरी आत्महत्या होत असताना कुठलीही उपाययोजना करायची नाही. संत्र्याची निर्यात बांगलादेशात बंदी घातली, त्यावर त्यांना तोंड त्यांचं बंद आहे. धानावर 20% निर्यात लावली, त्याच्यावर त्यांचा काही उत्तर नाही. या नागपुरातील अनेक प्रकल्प मिहानपासून बाहेर गेले, त्यावर त्यांनी काही उत्तर दिलं नाही. असे विविध प्रश्न जे मांडलेत आणि विदर्भाच्या विकासासाठी जो आम्ही नळगंगा वैनगंगा नळगंगा प्रकल्प यावर तुम्ही कर्ज रोखे करा आणि यावर 84,400 कोटी रुपये जे आहेत ते एक रकमे मंजूर करा, टेंडर करा म्हणून सांगितलं, त्यावर त्यांच्याकडे उत्तर नव्हतं आणि कुठल्याही विदर्भाच्या विकासासाठी त्यांनी लक्ष घातलं नाही किंवा उत्तर दिलं नाही आणि वरून विरोधकांच्याकडे बोट दाखवून त्यांनी आम्हालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचा प्रयत्न केला. मी शेवटचं हेच सांगतो की तो प्रस्ताव आत्ताही आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये आहे आणि तो जिवंत आहे.
जिवंत आहे.
त्यावर चर्चा घेण्यास या सरकारने पळ काढला. विदर्भाला सापत्न वागणूक देण्याचं काम त्यांनी केलं. विदर्भाला दुय्यम नेहमीच असं, ते कोणीही असू देत, त्यांनी विदर्भाला हीच पद्धतीनं पुन्हा विदर्भाच्या प्रश्नाकडे डोळेझाक केली, हे आज स्पष्ट झालेलं आहे.